यंत्रमागाचे थकीत बिल माफीसाठी मानकापूर डोणेवाडी ते बेळगाव विधानसौधवर यंत्रमागधारकांची पदयात्रा, 5 दिवस मांडणार ठिय्या. कर्नाटक राज्य सरकारने 10 HPसाठी मोफत वीज दिली आहे, पण त्यापूर्वीची थकीत बिले माफ न करता पुन्हा यंत्रमागधारकांना बिल भरण्याची नोटीस येत आहे. दिनांक 9 पासून बेळगाव येथे होणाऱ्या हिवाळी अधिवेशनात सरकारचे लक्ष वेधण्यासाठी दिनांक 8 पासून मानकापूर डोणेवाडी कारदगा येथून यंत्रमागधारकांनी पदयात्रा काढली आहे. जोपर्यंत मागणी मान्य केली जात नाही तोपर्यंत विधानसौधसमोर ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे. शासनाने या समस्येकडे लक्ष न दिल्यास वातावरण तापण्याची शक्यता आहे. सध्या यंत्रमाग व्यवसाय आर्थिक संकटात सापडला असून यंत्रमाग व्यवसायाला उतरती कळा लागली आहे. डोणेवाडी, कारदगा, कसनाळ, मानकापूर, नेज, बेडकिहाळ, बोरगाव, निपाणी, मलिकवाड, सदलगा येथील हजारो कुटुंब यंत्रमाग व्यवसायात उतरून आपल्या कुटुंबाचा गाडा चालवत आहेत. 2022 पासून 10 HPवरील यंत्रमागास प्रति युनिट 11 रुपये दर आकारणी केली आहे. यंत्रमाग संघटनेच्या माध्यमातून मुख्यमंत्री व वस्त्रोद्योग मंत्री व खात्याकडे पाठपुरावा केल्यानंतर मार्च 2024 पासून कर्नाटक राज्य सरकारने 10 HPसाठी मोफत वीज पुरवठा देऊन व्यवसायाला ऊर्जितावस्था आणली आहे. गेल्या 2 वर्षाचे थकीत वीज बिल सुमारे 35 कोटी आहे. सदरचे बिल भरण्यासाठी हेस्कॉमने तगादा लावला आहे. त्यामुळे यंत्रमागधारकांनी हिवाळी अधिवेशनात सरकारचे लक्ष वेधण्यासाठी मानकापूर ते बेळगाव अशी पदयात्रा काढून थकीत बिल भरणार नाही असा नारा दिला आहे. मंगळवारी पदयात्रा बेळगावात दाखल होणार आहे. या पदयात्रेत 400 यंत्रमागधारक सहभागी झाले आहेत. ते विधानसौधसमोरच रात्रंदिवस ठिय्या मांडणार आहेत. जनसंदेश न्यूजसाठी प्रशांत कांबळे यांच्यासह वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री.
असोसिएशनच्या वतीनं मानकापूर ते ढोणेवाडी, मानकापूर ते बेळगाव पदयात्रा काढली असून मानकापूर, ढोणेवाडी, कसनाळ, बोरगाव, कारदगा या गावातून व निपाणी तालुक्या व चिकोडी तालुक्यातील सर्व यंत्रमागधारकांनी हा व्यवसाय पूर्णपणाने बंद ठेवून उद्या ज्या चालू होणाऱ्या हिवाळी अधिवेशनासाठी आमची गेले 2 वर्ष झाले ज्या थकबाकी बिलासाठी आंदोलन व मोर्चा चालू आहे, त्या मोर्चामध्ये मोर्चा आमची मागणी मंजूर होण्यासाठी प्रशासनाला व सरकारला आम्ही हा जाब विचारण्यासाठी व निवेदन विनंती करण्यासाठी आम्ही चाललो आहे. आणि आज ढोणेवाडी पॉवरलूम असोसिएशनच्या वतीनं आज बसवेश्वर महाराजांच्या पुतळ्याने आम्ही हार अर्पण करून त्या ठिकाणी मोर्चाची ढोणेवाडीमधून सुरुवात करत आहे. सर्व तालुक्यातील विणकरांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन हा मोर्चा यशस्वी करायचा आहे आणि राज्याचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या साहेबांना आमची नम्र विनंती आहे, वस्त्रोद्योग मंत्री शिवानंद पाटील साहेबांना आमची विनंती आहे की गेल्या 2 वर्षापासून जो आमचा संघर्ष चालू आहे त्याची पूर्ण सगळी माहिती आम्ही शासनाला 2 वर्षाला पाठपुरावा करत आहे, पण 2 वर्ष झालं अजून आमची थकबाकी बिलाचा विषय अजून संपवलेला नाही. सरकारला आमची विनंती आहे की लवकरात लवकर उद्याच्या अधिवेशनामध्ये हा आमचा विषय मुद्दा मांडून राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी हा मोठ्या मनाने जसं 10 HPपर्यंत मोफत लाईट बिल केले व 20 HPपर्यंत 1 रुपये 25 पैसे केलं, त्याच पद्धतीनं लवकरात लवकर हा थकबाकी बिलाचा मुद्दा संपवून राज्यातल्या विणकरांना सुजलाम सुफलाम करून आर्थिक संकटाला सापडलेल्या विणकरांना न्याय द्यावा अशी विनंती करतो.
मानकापुरापासनं जे ढोणेवाडीमध्ये पदयात्रेला यंत्रमाधारक आल्यात त्याबद्दल पहिल्यांदा ढोणेवाडी असोसिएशनच्या वतीनं पहिल्यांदा मी त्यांचं स्वागत करतो. आता आपल्याला गेले 2 वर्षे झालं जो लाईट बिलासंबंधी संघर्ष जे सरकारबरोबर चालू आहे त्यामध्ये 2 सरकार येऊन गेली तरी माझ्या माहितीप्रमाणे आता आलेल्या सरकारनं ढोणे यंत्रमागधारकांचा कर्नाटका राज्यातल्या यंत्रमागधारकांना 10 HPपर्यंत जे फ्री मोफत दिले त्याबद्दल ढोणेवाडी आणि यंत्रमागधारकाच्या वतीनं पहिल्यांदा आम्ही त्यांचं स्वागत करतो, अभिनंदन करतो. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आमचा जो आता पदयात्रेचा कार्यक्रम आहे तो सरकारला एक जाग आणण्यासाठी विधानसभेमध्ये आमच्या भागाचा प्रतिनिधी अण्णा वहिनी आणि गणेश अण्णा हुक्केरी, परत लक्ष्मण चिंगळे यांनी सरकारला आमच्या यंत्रमालकांच्या व्यथा सरकारपर्यंत ते पोचवाव्यात आणि उद्याच्या हिवाळी अधिवेशन पोचूपर्यंत आमची विधानभवनमध्ये त्यासंबंधी चर्चा व्हावी. साधारणपणे लक्षामध्ये घ्यावं की आम्ही थकबाकी का भरणार नाही याच्या पाठी.